आपण या ठिकाणी यायचं चांवकर चचे गावकर एकदा या ठिकाणी या आणि नरसिंग खोडशीकर आपण या ठिकाणी या पंच एकत्र या एकमत कराने निकाल आणून द्या युवा उद्योजक बाबू शेठ लोहार गारवडीकर उशिरा का होईना फायनल बघायला उपस्थित झाले आपलं सरचे स्वागत आहे महेश, महेश महेश सागरने सागर न लावल्या साध्य करन साध्य करून दाखवलं कारण कडन बसला होता वडापावच्या गाड्यावरती सीमीला नक्की गाडी निघत्या कुठं परंतु या ठिकाणी फायनल ला कडन निघाली आणि या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळाली लिहिला प्रसन्न चचे गावकर चचे गावकर